नमस्कार, माझे नाव श्रुती शंकर खरात आहे. मी इयत्ता आठवी अ मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव मनपा शाळा क्रमांक अठरा आहे. माझ्या कवितेचे नाव आई आहे. आई म्हणजे साठा सुखाचा, आई म्हणजे देव पृथ्वीवरचा, आई म्हणजे मायेची ओढ, आई म्हणजे मैत्रीण गोड, आई म्हणजे दयेची सावली, आई म्हणजे ममतेची माऊली, आई म्हणजे स्वतः उपाशी राहून आपल्याला घास भरवणारी, आई म्हणजे दिवस रात्र आपल्यासाठी राबणारी, आई म्हणजे जगाला अर्थ शिकवणारी, आई म्हणजे बोट धरून चालायला शिकवणारी, आई म्हणजे कधी ओरडून समजणारी, आई म्हणजे आपले अस्तित्व घडवणारी. Thank you. माझ्या कवितेचे नाव माझी शाळा आहे. सुंदर माझी ही शाळा, पहा लागला पहा लळा, इथेच शिकलो इथेच वाढलो, खेळलो बागडलो इथेच, हरून पुन्हा जिंकलो, लहान मोठे कोणी नव्हते, घराप्रमाणे हसत होते, अस सर्वात सर्व वाटते, सर्वांना वाटते बोलावे, शिक्षण माता पिताप्रमाणे, विविध स्पर्धा खुल्या होत्या सर्वांसाठी, खेळ क्रिया क्रीडा साहित्य याचा लळा सगळ्यांना लळा होता. वर्गासमोर आहे झाड मोठे, त्याची सावली देई आनंद आम्हाला, शाळेची मज्जा घरी येत नाही, सुट्टीच्या दिवशी करमत नाही.
नाव सृष्टी शंकर खरात. मी मनपा शाळा क्रमांक अठरा एक येथे शिकते. माझ्या कवितेचे नाव मित्र. मित्र म्हणजे मैत्रीचा हात, मित्र म्हणजे जीवनाची साथ, मित्र म्हणजे सुखादुःखाची साथ, मित्र म्हणजे आनंदाची वाट. मित्र माझा श्वासोच्छ्वास, मी मित्र मित्र माझा ध्यासोध्यास.
बॅटरी लो होती उसकी.
नमस्कार, माझे नाव दीपाली रामेश्वर सुतार आहे. इयत्ता आठवी अ मध्ये शिकते. माझे शाळेचे नाव मनपा शाळा क्रमांक अठरा आहे. माझे कवितेचे नाव चहा आहे. घरी पाहुणे आल्यावर ब बनतो घरात चहा. जेव्हा येतं कोणी घरी तेव्हा बनतो चहा. पाऊस असल्यावर सर्वात पहिले आठवतो चहा. हिवाळा असो, उन्हाळा असो, लागतो मला चहा. सं सायंकाळ असो, संध्याकाळ असो, असतो तो बनतो घरी चहा. माझ्यासाठी चहा म्हणजे एक एनर्जी ड्रिंक. माझे कवितेचे नाव पावभाजी आहे. लोकांच्या मनात खूप काही, पण माझ्या मनात नुसती पावभाजी. जेव्हा जेव्हा घरात बनते पावभाजी, तेव्हा तेव्हा वाटते कधी खाईल मी पावभाजी. लोकांच्या लोक जगायसाठी खातात, मी पावभाजीसाठी खाते. पावभाजी खाण्यासाठी जगते. नाशिकची फेमस आहे मिसळपाव, माझी फेमस माझी फेवरेट आहे पावभाजी.
नमस्कार, माझं नाव अस्मिता राजू वाघमारे. मी इयत्ता आठवी अ मध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव मनपा शाळा क्रमांक अठरा. माझ्या कवितेचं नाव शिक्षण. योग्य काय अयोग्य काय हे सांगणार सांगता तुम्ही, खोटं काय खरं काय हे समजवता तुम्ही.
तुम्हाला येत नाही.
जेव्हा काहीच कळत नाही तेव्हा मार्ग दाखवता तुम्ही.
तेव्हा काहीच कळत नाही, तेव्हा तुम्हाला.
आयुष्यातील अंधारात प्रकाश दाखवला तुम्ही. अक्षर शिकून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला तुम्ही. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवन जीवनाचा मार्ग दाखवला तुम्ही. अशा आमच्या टीचर.
माझ्या कवितेचे नाव प्रिय मैत्रीण. सरे रातदीस आता सरे तुझ्या विचारात, सदा येऊन सांगते काहीतरी तुझ्या कानात. स्वप्न बावरतं कसं घरी जीवनामुखे, घर तुझं स्वप्न छान माझ्या हृदयात. स्वप्न होऊन शिरावे तुझ्या कबुल्या डोळ्यात, डोळ्यातून उतरावे थेट तुझ्या मनात.
नमस्कार, माझे नाव आफरीन सलाउद्दीन अन्सारी. मी इयत्ता आठवी अ मध्ये शिकते. माझ्या कविताचे नाव वडील. मनात असलं कितीही दुःख तरी दाखवत दाखवत नाही त्यांच्या चेहऱ्यावर. नर्वस कितीही असेल तरी आनंद असतो चेहऱ्यावर. आपल्या डोळ्या डोक्यावर सावली म्हणजे वडील. आपल्या पाठीमागे खंबीर उभा राहणारा म्हणजे वडील. कधी कधी हट्ट केले तरी आनंद आणून देणारा म्हणजे वडील. Thank you.
नमस्कार, माझे नाव रोहिणी विठ्ठल गोखले. मी आता आठवी अ मध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव मनपा शाळा क्रमांक अठरा आनंद. माझ्या कवितेचे नाव मोठी बहीण. अशी एक तरी बहीण असावी, रडणारी व रडवणारी, हसणारी व हसवणारी अशी बहीण असावी. मनात काही न ठेवणारी, दिलखुशाल सांगणारी, आईसारखी माया करणारी अशी बहीण असावी. जिव्हाळा लावणारी, नेहमी साथ देणारी, पोटापलीकडे पाहणारी अशी बहीण असावी. लागलं तर स्वतःच्या डोळ्यात पाणी आणणारी अशी एक तरी बहीण असावी. Thank you.
नमस्कार, माझे नाव रुपाली अंकुश गुणवाने. मी इयत्ता आठवी अ मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव मनपा शाळा क्रमांक अठरा. माझ्या कवितेचे नाव पहिला पाऊस. उन्हाळा सुरू न तो पावसाळा आला, गरमीचा जोर थोडासा कमी झाला. पडत्या पावसाच्या सरी शेतकऱ्यांना मिळी नवी उभारी. ढगांचा गडगडाट, विजेचा कडकडाट, मनसोक्त वारा, पक्ष्यांचा किलबिलाट, मनाला झाला आनंद सारा. पाहून मोकळा निसर्ग वारा, पाऊस पडता अंगावरी, झाली धरती आनंदित सारी. Thank you.